राणीपूर येथे 3,60,000ची दारू वाहनासह 10 लाख रुपयाचा माल जप्त, एक आरोपी अटक, दुसरा फरार. राणीपूर येथे 3,60,000ची दारू वाहनासह 10 लाख रुपयाचा माल जप्त करण्यात आलाय. एक आरोपी अटकेत, दुसरा फरार झालाय. याबाबत म्हसावद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्राकडून वृत्त असे की दोन्ही आरोपी सुरेश गुलाबसिंग भील, रतिलाल आलम भील, दोन्ही राहणार नागझिरी, तालुका शहादा यांना बुधवारी पहाटे 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास राणीपूर धावडी, तालुका शहादा, पोरस पॉईंटजवळ पकडले. हे दोन्ही चोरटी दारूची वाहतूक करत होते. 3,60,000 रुपये किमतीचे 150 खाकी रंगाचे खोके, प्रत्येकी खोक्यात 24 पॉवर कूल स्टॉक बियर 500 ml, 7 lakh रुपये किंमत, एक पांढऱ्या रंगाची महेंद्र बोलेरो पिकअप क्रमांक MH 39 AD 1527 असा एकूण 10,60,000 रुपयाचा माल ताब्यात घेतलाय. सर्व मुद्देमाल विनापास परमिटशिवाय शासनाचा कर बुडवून चोरटी दारूची वाहतूक कट रचून बेकायदेशीररित्या कब्जा मागून वाहन थांबवण्याचा इशारा केला असता वाहन न थांबविता दुर्लक्ष करून चोरटी वाहतूक करताना सापडून आला म्हणून गुन्हा करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास सपोनी राजन मोरे यांच्या आदेशान्वये पुढील तपास मोहन साळवे, दाखल अंमलदार भीमसिंग ठाकरे यांच्याकडे सोपविण्यात आलाय. फिर्यादीत गुन्ह्याची माहिती दिली आहे. मसावदला फौजदारी गुर नंबर 130/2024, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई, 108, 82, 83 मो या कायदा कलम 239 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आली आहे. दादाभाई सावडे यांनी एकाला पकडले तर दुसरा फरार आहे. पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.